तीर्थ या स्मृतीस्थळावर पाच तारीख ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणजेच आजचा दिवस हा शिक्षक दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. पण त्याचबरोबर आता ह्या दिवसाची अजून एक दुसरी ओळख ही आपल्या परिसरामध्ये निर्माण झाली, म्हणजे या आपल्या सर्वसामान्य लोकांच्या कष्टकरींच्या मुलांना ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाची दारं खुली करून दिली, ज्यांनी शिक्षणामध्ये एक मोठं काम उभं केलं, एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांनी काम केलं आणि राज्याचे मंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, असे आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचा जो लोकतीर्थ हा स्फूर्तीस्थळ त्या ठिकाणी आपण निर्माण केलं, त्याची आज खऱ्या अर्थानं वर्षपूर्ती म्हणून हा दिवस येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये निश्चितपणे ओळखला जाईल हा विश्वास मला या निमित्ताने वाटतो. आज या निमित्ताने मंचकावर उपस्थित असणारे विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे कोल्हापूरचे लाडके नेते आणि साहेब ज्यांना त्यांचे सुपुत्र समजायचे असे आपल्या सर्वांचे लाडके माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे या जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील, ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले, हे स्फूर्तीस्थळ उभं करण्यामध्ये ज्यांचा सगळ्यात मोठा वा वाटा आहे ते आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आणि राज्याचे माजी मंत्री माननीय विश्वजितजी कदम साहेब, उपस्थित असणारे आपल्या जत विधानसभेचे माजी आमदार माननीय विक्रम दादा, माननीय इंद्रजित बाबा, माननीय शांताराम बापू, माननीय महेंद्र आप्पा, महेंद्र माननीय रघु काका उपस्थित असतील. आता सर्वच ज्येष्ठ वडीलधारी मंडळी उपस्थित असणारे या आपल्या परिसरातून साहेबांवर प्रेम करणारे सर्व साहेब प्रेमी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा वर्षपूर्तीचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं हा एक कौटुंबिक सोहळा आपल्या सगळ्यांसाठी वाटतो. आज इथं उपस्थित असणारा प्रत्येक व्यक्ती हा कदम कुटुंबातला एक सदस्य म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे, हे मी मनापासून जाणतो, कारण साहेबांवर जे प्रेम हे आपल्या सर्व लोकांनी केलेलं आहे, फक्त हे आपल्या मतदारसंघापुरतं सीमित न राहता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा आज मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहेत. सकाळी मी बाहेर असताना मला बाळासाहेब नांदेडची काही मंडळी भेटली, काही औरंगाबादहून आलेली मंडळी भेटली, असे अनेक ठिकाणून आज लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहेत. खरं तर सोनसळ सारख्या गावामध्ये एक मुलगा पहिला मॅट्रिक म्हणून पास होतो, तो मुलगा इथून पुण्याला जातो आणि एका दहा बाय दहाच्या खोलीमध्ये एक छोटं रोपटं लावतो आणि काही वर्षांमध्ये त्या रोपट्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर भारती विद्यापीठाच्या नावाने होतं. त्याचबरोबर साहेब कायम सांगायचे की सोनसळच्या वेशीवर जर सर्कल गावात येणार असेल तर अखंड गाव त्या वेशीवर गोळा व्हायचं. अशा गावामधला मुलगा राज्याचा महसूल मंत्री होतो. ही फक्त किमया डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून घडवू शकते, हे मला या निमित्ताने त्या ठिकाणी सांगायचं आहे. खरं तर साहेब गेल्यापासून आपल्या सगळ्यांना साहेबांची आठवण आली नाही असं मला वाटत नाही. कुणाच्या आयुष्यामध्ये एखादा क्षण असेल, साहेबांची आठवण आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला त्या ठिकाणी येत राहते. खरं तर ही जनसामान्यांमधली भावना होती. लोकांनी हा आग्रह कदम कुटुंबियाकडं, माननीय बाळासाहेबांकडे केला की आम्हाला साहेबांचं एक शक्तीपीठ या ठिकाणी पाहिजे, ज्यातून खऱ्या अर्थानं येणाऱ्या पिढीला एक शक्ती, एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल. आणि ह्या लोकतीर्थाची खऱ्या अर्थानं साहेब तिथून मुळं रोवली गेली आणि त्या ठिकाणी डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या अथक प्रयत्नातून जवळपास तीन ते चार वर्ष त्या ठिकाणी इथं काम करून हे लोकतीर्थाचं एक पवित्र स्थान त्या ठिकाणी उभं राहिलं. खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे, साहेबांनी काँग्रेस पक्षाचा विचार हा सर्वसामान्यांमध्ये खालीपर्यंत रुजवण्यामध्ये किती मोलाचा वाटा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उचलला, इथं प्रत्येक बसलेला व्यक्ती जाणतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं सगळ्यांची भावना ही होती की या स्मारकाचं उद्घाटन हे गांधी कुटुंबातल्या एखाद्या सदस्याच्या हस्ते व्हावं. बाळासाहेबांनी अथक प्रयत्न करून त्या ठिकाणी राहुलजी गांधींचं त्या ठिकाणी तारीख मिळवली आणि राहुलजी गांधी साहेबांच्या प्रेमापोटी त्या ठिकाणी या लोकतीर्थाच्या उद्घाटनासाठी मागच्या वर्षी याच दिवशी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि लाखोंच्या संख्येने आपण लोकांना त्या ठिकाणी येताना बघितलं आणि न भूतो न भविष्यती असा एक सोहळा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये पार पडला, जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये परत मला वाटत नाही की अशा प्रकारचा सोहळा आपल्याला कधी पाहता येईल, असा दृष्ट लागण्यासारखा सोहळा मागच्या वर्षी या दिवशी पार पडला आणि त्याची आज वर्षपूर्ती होती. म्हणून खऱ्या अर्थानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं बाळासाहेब, मला आपला अभिमान वाटतो की आपण जो आज एक संकल्प त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे की प्रत्येक गावची माती आपण त्या ठिकाणी या परिसरामध्ये आणून साहेबांच्या चरणी वाहतोय आणि त्या ठिकाणी तिथं एक वृक्षारोपण करतोय. खरं तर ही संकल्पनाच आपल्याला लक्षात येते की साहेबांनी मागच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या इलेक्शनला आपण एक टॅगलाईन काढली होती की या मतदारसंघामध्ये पलूस कडेगाव, माझं गाव पलूस कडेगाव. खरं तर बाळासाहेब, मला ही जी उक्ती आपण त्या ठिकाणी काढलेली आहे ती आज मला खरी वाटते की प्रत्येक गावामधली माती आपण साहेबांच्या चरणी आणलेली आहे आणि माझं गाव पलूस कडेगाव आहे हे तुम्ही खऱ्या अर्थाने आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे गाव आपलं सोनसळ नसून हा मतदारसंघ आपलं गाव आहे हे खऱ्या अर्थाने आपण आज साहेब सिद्ध केलेलं आहे. खरं साहेबांच्या नंतर आपल्यातल्या अनेक लोकांना एक मोठा प्रश्न होता की साहेबांच्या नंतर आपल्याकडं नक्की बघणार कोण?
आपली त्या ठिकाणी सेवा करणार कोण? ज्या व्यक्तीने खऱ्या अर्थानं आयुष्यभर आपल्या प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक सुखदुःखामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांभाळलं, आपल्याला सांभाळणार कोण? खरं ह्या प्रश्नाचं उत्तर बाळासाहेबांनी त्यांच्या कार्यामधून दिलं. ते म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात वाईट काळ कुठला आला असेल तो म्हणजे कोरोनाचा एक काळ आणि जो पलूस तालुक्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये महापूर आला. ह्या दोन्ही काळामध्ये जे बाळासाहेबांनी खाली उतरून तळामध्ये काम केलं, खऱ्या अर्थाने लोकांना लक्षात आलं की आज साहेब आपल्यामध्ये जरी नसतील, साहेबांचं रक्त बाळासाहेबांच्या नात्याने त्या ठिकाणी आपल्यामध्ये आहे, हे बाळासाहेबांनी त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं. आणि सदैव आपल्या सोबत ही जी काय टॅगलाईन तिने केलेली आहे ती सुद्धा त्यांनी खरी करून दाखवली. म्हणजे आतापर्यंत बाळासाहेबांनी जे काय त्या ठिकाणी हाती घेतलंय ते अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी पार पाडली. खरं आपल्या कुटुंबाचे तीन स्तंभ म्हणून साहेब, दादा आणि सर ह्यांना त्या ठिकाणी बघितलं जातं. या तिन्ही भावंडांनी त्या ठिकाणी या कुटुंबाला एक शिस्त घालून दिली. खऱ्या अर्थानं हे कुटुंब एकोप्यामध्ये राहावं ही भूमिका ते तिघांनी घेतली. पण खरं तो वसा आणि वारसा चालवण्याची भूमिका आता बाळासाहेबांनी त्यांच्या खांद्यावर घेऊन हे कुटुंब एकत्रित आणि अबाधित ठेवण्याचं जे काम बाळासाहेबांनी हाती घेतलेलं आहे हे बघून साहेबांना निश्चितपणे एक अभिमान वाटत असेल की आपल्या माघारी बाळासाहेब ह्या पद्धतीनं हे कुटुंब त्या ठिकाणी एकत्रितपणे पुढे नेत आहेत. खरं मी जाता आता एवढंच सांगेन की साहेबांनी जे काही विश्व उभं केलं, जो डोंगर उभा केला हा आपल्या पुढे आहे. साहेबांची कार्यपद्धत, साहेबांचा विचार हा आपल्यामध्ये आहे. खरं साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जी काही स्वप्न पाहिली ती सगळी स्वप्न साहेबांनी सत्यात उतरवली. पण बाळासाहेब काही स्वप्न साहेबांची अपूर्ण राहिली ती येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून पूर्ण व्हावीत ही अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. साहेब, आपण सर्वजण आमच्या परिसरामध्ये आज आलात, मी आपल्या सगळ्यांचं कदम कुटुंबाच्या वतीने आणि आमच्या सर्व इथल्या लोकांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया.